नमस्कार मंडळी, जय gajanan. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या आयुष्यामध्ये असे काही क्षण येतात जेव्हा आपल्याला निर्णय घेणं हे अत्यंत गरजेचं असते. जसं की लग्न ठरताना, नोकरी लागताना किंवा शिक्षणाविषयी किंवा कुठ एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी शिफ्टिंग करायचं असेल, मग अशा वेळी आपल्याला अत्यंत योग्य निर्णय हा घेणं खूप गरजेचं असते. आपलं मन हे अतिशय गोंधळलेलं असते की आपलं डिसिजन जर का चुकलं तर आपलं संपूर्ण आयुष्य हे दुःखामध्ये जाणार आहे किंवा आपलं डिसिजन जर का बरोबर असलं तर आपलं जीवन हे अतिशय सुखकारक होणार आहे. मग अशा वेळी आपण खूप गोंधळलेल्या स्थितीमध्ये असतो, मग अशा वेळी काय करावं आपल्याला सुचत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपण निर्णय घेताना महाराजांचं स्मरण का करावं आणि आपला जर का निर्णय चुकला तर मग पुढे काय आणि महाराजांचं स्मरण करून घेतलेले निर्णय कसे फलदायी ठरतात याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जेव्हा तुम्ही डिसिजन घेण्यामध्ये, निर्णय घेण्यामध्ये सक्षम नसता तेव्हा तुम्ही महाराजांचं स्मरण करा. आपण जेव्हा महाराजांचं नामस्मरण करतो, स्मरण करतो तेव्हा आपण अतिशय शांत होतो आणि शांत मनाने घेतलेले निर्णय हे कधीही बरोबर असतात, म्हणजे ते निर्णय कधीही चुकत नाही. जेव्हा अशा गोंधळलेल्या मनस्थितीमध्ये असाल तेव्हा तुम्ही महाराजांच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर उभं राहा किंवा तुमच्या जवळपास कुठे gajanan महाराजांचं मंदिर असेल तिथे तुम्ही जा आणि महाराजांना विनवणी करा, महाराजांना प्रार्थना करा, तुमची अडचण काय आहे ते तुम्ही महाराजांना सांगा आणि महाराजांना सांगा की मी हा जो निर्णय घेत आहे त्यामध्ये तुम्ही माझी साथ द्या. जी तुम्ही योग्य डिसिजन हे महाराजांच्या कृपेने नक्कीच घ्याल. जिथे श्रद्धा असते तिथे gajanan महाराजांची कृपा ही नक्कीच असते. त्यामुळे तुम्ही अत्यंत श्रद्धेने महाराजांना विनवणी करा, प्रार्थना करा, मी जो निर्णय घेईन तो योग्यच असेल, त्यामध्ये तुम्ही माझी साथ द्या असं तुम्ही महाराजांना प्रार्थना करू शकता. आपण देखील निर्णय घेताना एक नियम अतिशय शिस्तीने पाळावं की निर्णय घेताना फक्त आपला स्वार्थच बघू नये, आपल्याला जो काही फायदा आहे तोच बघू नये. जो निर्णय आपण घेऊ त्यामध्ये सगळ्यांचा फायदा असला पाहिजे, सगळ्यांना त्यामध्ये मान दिला गेला पाहिजे जो काही आपण डिसिजन घेऊ त्यामध्ये, तेव्हाच महाराजांच्या साक्षीने आपण योग्य तो निर्णय घेऊ आणि आपल्याला त्यानंतर पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. कधी महाराजांचं जे नियोजन आहे, महाराजांची जी योजना आहे ती अतिशय अदृश्य स्वरूपाची असते. अशा वेळी आपल्याला कधी कधी चुकीच्या निर्णयाचा देखील सामना करावा लागतो की आपण जे काही निर्णय घेतला आहे, महाराजांच्या साक्षीने निर्णय घेतला आहे, मग आपला निर्णय कसा चुकला असं आपल्या मनामध्ये येऊ शकतो. परंतु ते देखील थोडा काही काळापुरतंच असते. आपल्या पुढच्या आयुष्यासाठी महाराजांची एक सुंदर अशी अदृश्य योजना महाराजांनी आखलेली असते आणि जेव्हा आपण पुढे पुढे आयुष्यामध्ये जातो तेव्हा आपल्याला महाराजांच्या त्या अदृश्य नि नियोजनबद्दल कळायला लागते की महाराजांनी खरंच जेव्हा माझे ते निर्णय चुकवला होता तो अतिशय योग्य होता का, कारण की महाराजांना माझ्या आयुष्यामध्ये पुढे हे सगळं काही सुख मला द्यायचं होतं. त्यामुळे आत्ताचं जरी तुमचं डिसिजन चुकलेलं असेल असं तुम्हाला वाटत असेल, तुम्ही महाराजांच्या साक्षीने डिसिजन घेतलं असेल तरीसुद्धा काळजी न करता महाराजांवरती अत्यंत विश्वास ठेवून महाराजांच्या चरणावरती एकनिष्ठ राहून जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये पुढे पुढे जात राहिले तर एक दिवस असा उगवतो की आपल्या आयुष्यामध्ये मग महाराजांना मागण्यासाठी काही उरतच नाही. आपलं आयुष्य हे अतिशय सुंदर होऊन जाते. मग एक क्षण असा येतो की त्या क्षणामध्ये महाराजांना आपल्याला मागण्यासाठी काही उरतच नाही. महाराज एवढं देतात की ज्याची आपण कधी कल्पना देखील केलेली नसेल. आपण जेवढ्या सुंदर मधुर रसाळ फळाची कल्पना देखील केलेली नसेल तेवढं सुंदर मधुर रसाळ फळ महाराज हे आपल्या पदरामध्ये टाकत असतात. म्हणजेच आपलं आयुष्य हे अतिशय ट्रिमेंडसली चेंज होते आणि ते पॉझिटिव्ह वेने चेंज होते. आपण ज्याची कल्पना देखील केली नसेल तस ते एवढं सुख महाराज आपल्या पदरामध्ये टाकत असतात. त्यामुळे महाराजांच्या साक्षीने घेतलेले निर्णय हे आपले कधीच चुकत नसतात. आपले कर्म आपले प्रारब्ध भोगून झाल्याच्या नंतर महाराज आपल्याला आपल्याला जे हवं त्यापेक्षाही महाराज हे महाराज हजार पटीने आपल्याला देत असतात. आणि कधी कधी असं होते की महाराजांना स्मरण करून, महाराजांना प्रार्थना करून तरीसुद्धा जर का तुमचं डिसिजन चुकलं तर असं समजायचं नाही की महाराजांचा कोप झाला किंवा महाराज माझ्यावरती रागवले, माझा असं काय चुकलं की मी डिसिजन योग्य पद्धतीने घेऊ शकलो नाही. यामध्ये महाराजांची योजना असते. कारण की जेव्हा आपले डिसिजन चुकतात तेव्हा महाराज काहीतरी शिकवण देत असतात आणि जेव्हा आपले डिसिजन हे योग्य असतात तेव्हा ते एक चांगले अनुभव असतात. मग आपण या डिसिजनमधून जेव्हा चुकीच्या निर्णयामधून जेव्हा आपण शिकतो तर महाराजांची ही एक योजनाच असते की पुढे जाऊन खूप सुंदर काहीतरी होणार असते आपल्या आयुष्यामध्ये आणि देखील आपण करू शकत नाही. ही एक महाराजांची योजना असते. अदृश्य स्वरूपाची महाराजांची आपल्यावरती कृपाच असते. परंतु आपण आपल्या मानवी मनाला ते समजत नाही किंवा आपल्याला तेवढी दृष्टी देखील नसते की आपण महाराजांच्या ह्या योजना समजू शकू. ते जे तुम्हाला दुःख झालेलं असते ते काहीतरी वेळेपुरतं असते. त्यानंतर महाराज तुमच्या आयुष्यामध्ये खूप काहीतरी चांगलं करणार असतात, काहीतरी घडवणार असतात. त्यामुळेच कधीतरी डिसिजन चुकते. म्हणजे आयुष्यामध्ये आपल्याकडून सगळेच निर्णय आपण योग्य घेऊ श घेतो असं नाही. कुठेतरी कुठला तरी निर्णय आपल्या आयुष्यामध्ये चुकलेलाच असतो. म्हणजे आपण जीवन जगत असताना जेव्हा आपण मागे वळून बघतो तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये देखील निर्णय हे अतिशय चुकीचे पद्धतीने आपण घेतलेले असतात. मग ते कुठलेही असो, आपल्या करिअर संबंधी असो किंवा नोकरीविषयी असो किंवा कुठलेही असो, शिक्षणासंबंधी असो, खूप अशा गोष्टी असतात लाईफमध्ये की त्या चुकलेल्या असतात किंवा फायनान्शियल डिसिजन असतात. डिसिजन हे चुकलेलेच असतात. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये डिसिजन हे चुकलेलेच असतात. म्हणजे आपण असं म्हणू शकतो ना की अपयश हे यशाची पहिली पायरी असते. त्यामुळे अपयश जरी आलं तरी निराश होऊ नका, दुःखी होऊ नका. त्यामधून महाराज काहीतरी खूप सुंदर तुमच्या आयुष्यामध्ये करणार असतात. म्हणजे तुम्ही विचार देखील करू शकत नाही इतकं सुंदर पुढचं आयुष्य येणार असते. त्यामुळेच ते डिसिजन चुकलेले असतात किंवा त्यामध्ये आपण अपयशी झालेलो असतो. त्यामुळे महाराजांवरची श्रद्धा कधीच ढळू द्यायची नाही. महाराजांचं नामस्मरण सतत करत राहणे, महाराजांवरची श्रद्धा कधी न ढळू देणे, हेच आपण आपल्या जीवनामध्ये अंगीकारायला हवं की आपण जरी आत्ता सध्या आपल्याला वाटत आहे की आपले डिसिजन हे चुकीचे आहेत, आपले जे घेतलेले निर्णय आहेत ते चुकीचे आहे, परंतु आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगलं काहीतरी होणार असतं. आपलं आयुष्य हे ट्रिमेंडस पद्धतीने चेंज होणार असतं.
आपण ज्या सुखाची कल्पना केलेली नसेल ते सुख महाराज आपल्या पदरामध्ये टाकणार असतात. तेव्हाच असं कधीतरी होते, म्हणजे सगळ्यांच्याच बाबतीत असं होईल असं नाही, परंतु कधी कधी कुणाच्या बाबतीत असं होते, आपले डिसिजन चुकतात. मग आपण महाराजांना म्हणतो की महाराज मी तर तुमच्या स्मरण करून, तुमचं नामस्मरण करून तुमच्या साक्षीने हे डिसिजन घेतलं होतं, मग असं कसं झालं? परंतु कधी कधी असंही असते की आपले कर्माचे भोग असतात, आपले प्रारब्ध असतात आणि आपले काही कर्म आहेत, प्रारब्धाचे भोग भोगून झाले की आपलं आयुष्यामध्ये आपल्याला योग्य ते आपल्याला हवं त्यापेक्षाही खूप चांगलं महाराज देतात. त्यामुळे महाराजांच्या निर्णयावरती कधीही अविश्वास ठेवू नका, महाराजांवरती कधी अविश्वास ठेवू नका. महाराजांवरती एकशे एक टक्का विश्वास ठेवा की आपलं लाईफ हे महाराज चांगलं करणार आहे. कधी कधी नातेसंबंध देखील तुटतात, तरी ते देखील आपल्या आयुष्यामध्ये चांगलंच होणार असते. आपले अगोदरचे काही कर्माचे भोग असतात, आपले प्रारब्धाचे भोग असतात, ते भोगून झालं की आपलं आयुष्य हे खूप सुंदर होणार असते. म्हणजे तुम्ही असं कधी अनुभव केला आहे का की लाईफमध्ये आपल्या लोक हे येत असतात आणि त्यानंतर त्यांचं आणि आपलं नातं हे तुटते, परंतु ते देखील एक महाराजांची योजनाच असते वाईट लोकांपासून आपल्याला वाचवण्यासाठी. थोडं काही काळापुरतं दुःख होतं की माझ्या आयुष्यामध्ये असं काय झालं, की मी कुठे चुकलो, की महाराजांनी माझ्यासोबत असं केलं. आपल्याला असं वाटणं साहजिक आहे, कारण की आपल्याजवळ तेवढी दूरदृष्टी नसते, आपण त्या गोष्टी समजून घेऊ शकू, परंतु ती सुद्धा एक महाराजांची योजना असते आपलं पुढचं आयुष्य हे खूप सुंदर आणि सुखकर करण्यासाठी. त्यामुळे महाराजांवरती कधीही अविश्वास ठेवू नका. महाराज जे करतील ते आपल्या भल्यासाठीच, आपल्या कल्याणासाठीच करणार आहेत. मानवी बुद्धी दैवी कृपा बघू शकत नसते, त्यामुळे तुम्ही निश्चिंत मनाने जेव्हा तुमचे डिसिजन असे तुम्हाला वाटले की चुकले आहेत, फसले आहेत, त्यावेळी महाराजांवरती विश्वास ठेवा, दैवी कृपेवरती विश्वास ठेवा. आयुष्यामध्ये मिराकल हे घडतात, चमत्कार हे घडतात. त्यामुळे सतत महाराजांचं नामस्मरण करणे, महाराजांच्या सेवेमध्ये राहणे हे गरजेचं आहे. जो निर्णय घेतलेला असतो तो बरोबर असतो किंवा एखाद्या वेळी निर्णय चुकला तरीसुद्धा आपल्याला पुढे जाऊन कळते की महाराजांनी मला ही जी दिशा दिली होती ती अत्यंत योग्य होती. मग ती चुकीची असो किंवा बरोबर असो, महाराज जे शेवटी आपल्याला फळ देतात ते अत्यंत महत्त्वाचं असते. ते खूप गोड आणि मधुर फळ असते आणि आपण त्याची आयुष्यभर त्याची चव ही चाखत असतो. त्यांच्या साक्षीने घेतलेले निर्णय हे अत्यंत फलदायी असतात. महाराजांनी दिलेली दिशा ही आपल्याला संरक्षण देते, समर्पण देते आणि आत्मविश्वास देते. आणि या आत्मविश्वासाच्या जोरावरती मग आपण पुढचे निर्णय देखील अत्यंत व्यवस्थित घेऊ शकतो. पुढचं जी काही आपली लाईफ आहे, आपले जीवन आहे, ते आनंदाने आपण जगण्यासाठी सक्षम बनतो. त्यामुळे कुठलाही निर्णय घेताना महाराजांचं स्मरण करा, महाराजांना सांगा, महाराजांच्या साक्षीने तुम्ही जर का कुठलेही मोठे डिसिजन घेतले तर आयुष्य खरंच खूप चांगलं होणार आहे. आपलं जे जीवन आहे ते महाराजांच्या शिवाय शून्य आहे. त्यामुळे कुठलेही मोठे निर्णय घेताना महाराजांच्या साक्षीने तुम्ही निर्णय घ्या. तुमचा निर्णय कधीच चुकणार नाही आणि तुम्ही घेतलेल्या निर्णयावरती तुम्हाला कधीच पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.